हाय गाईस, कसे आहेत तुम्ही? आशा करते की तुम्ही खूपच मजेत असणार. बाहेर बघा पाऊस येतोय आणि आज घरीच आहे मी, <clears throat> कारण हा मोठा बघा इकडे पाठी झोपलाय. दवा दिली त्याला, त्याची तब्येत आहे खराब, खूप ताप होता काल, 100च्या वर ताप होता, म्हणून आज सुट्टी घेतली मी आणि घरीच आहे. तर मला असं वाटतं की म्हणजे हे वातावरण असं आहे ना, म्हणून आजारी पडायला लागलं, कारण डॉक्टर पण तेच बोलले. आता बाहेर पाऊस पडतोय तरी पण बघा गरमी अजून जात नाही आहे. फॅन थोड्या वेळासाठी बंद केला आहे मी, कारण व्हिडिओ बनवायला ना फॅन चालू असेल ना तर माझ्या आवाजापेक्षा फॅनचा आवाज जास्त येतो, म्हणून बंद केला. तर हे बघा घामाने पूर्ण भिजून गेली आहे मी. तर तुम्ही पण स्वतःची काळजी घ्या आणि जेवढं होईल तेवढं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेलायकन दाबायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवरती 500 सबस्क्रायबर पुरे झालेले आहेत, त्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचा. असाच सपोर्ट करत राहा. आणि म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तर असतातच, कामावर असो घरी असो, कारण यूट्यूबवरती मला काम करायचंच आहे. तर चला मी पण आता 1-2 तास आराम करते. ठीक आहे, बाय बाय, टेक केअर.